तर तुम्ही बघू शकता किती सुरेख असा रंग आलाय आणि किती मऊ लुसलुशीत असे आपले धपाटे झालेले आहेत. दिसतायत ना, खूप मस्त झालेत. चला तर पटकन रेसिपीला सुरू करूया. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कुक विथ कुसुमला सबस्क्राईब करा आणि बाजूची घंटी दाबून ऑल करा. नमस्कार, कुक विथ कुसुममध्ये मी कुसुम तुमचं खूप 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 स्वागत करते. तर कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त असाल. तर आज आपण बनवणार आहोत दही धपाटे किंवा dudhi bhopalyache dhalate. तुम्ही पराठे म्हणू शकता किंवा थेपला म्हणू शकता, काही असो, पण एकदम मस्त लागतात चवीला. तुम्ही ट्राय करून नक्की बघा. तर हे इथे मी कोवळा भोपळा घेतलाय, अगदी कोवळा, आपल्या नखाने टोचून बघायचा तो. जर टोचत असेल, नख व्यवस्थित आतमध्ये जात असेल तो समजायचा की तो कोवळा आहे. आणि त्याला असं खिसून घेतले मी एका खिसणीने, मस्त असं खिसून घ्यायचं त्याला व्यवस्थित. आपल्या महाराष्ट्रामध्ये दही धपाटे हे खूप आवडीने खाल्ले जातात किंवा हा एक ट्रेडिशनल पदार्थ पण आहे, म्हणून सगळ्यांच्याच घरी हा पदार्थ नक्कीच बनला जातो. तुमच्या इथे पण हा पदार्थ बनतो का हे मला कमेंटमध्ये सांगा, आणि तो कसा बनतो किंवा त्यामध्ये आणखी कोणते इन्ग्रीडियंट्स घातले जातात का तेही मला सांगा कमेंट करून. आणि हे धपाटे कसे झाले ते पण कमेंट करून सांगायला विसरू नका. तर हे इथं मी किस काढून घेतलंय, पूर्ण भोपळ्याचं किस काढून झालं की त्यामध्ये पीठ टाकून घ्यायचंय आपणाला. हे इथं मी गव्हाचं पीठ घेतलंय 2 वाट्या. इथं मी वाट्यांचं मेजरमेंट सांगितलं आहे, तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घेऊ शकता. 2 वाट्या गव्हाच्या पिठासाठी 1 वाटी कढी पीठ घेतलं आहे मी, आपलं बेसन पीठ घेतलंय आणि 1/4 वाटी तांदळाचं पीठ घेतलंय. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, त्या जागी तुम्ही ज्वारीचं पीठ वापरा किंवा नाही वापरलं तरी चालेल, पण तांदळाचं पीठ असेल तर शक्यतो तुम्ही ते वापरून घ्या. आणि हे इथं मी हिरव्या मिरच्या घेतल्यात, एक 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि एक 8-10 लसूण पाकळ्या घेतल्यात आणि 1 चमचा जिरं आणि 1 चमचा ओवा घेतलाय आपला. आणि ते आता मिक्सरमध्ये छान आपण ग्राइंड करून घेऊया, बारीक करून घेऊया त्याला. हे बघा इथं हा मसाला करून रेडी आहे. तर तो आपण आपल्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा मस्त आता हे मिक्स करून झालं की त्यामध्ये मी वरून थोडीशी जिरेपूड टाकत आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाका, नाही तर स्किप करू शकता तुम्ही. आणि चवीपुरतं मीठ टाकले आणि थोडीशी हळद टाकली आहे, कलर छान यावा यासाठी. तर हे सगळं आपण हाताने मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित असं कणिक मळून घ्यायचं. यामध्ये सुरुवातीलाच पाणी घालायचं नाहीये, कारण आपला जो भोपळा आहे त्यामध्ये मॉइश्चर खूप जास्त असतं, म्हणून त्याला आधी आपल्या हाताने व्यवस्थित मळून घ्यायचं. त्यामधलं जितकं मॉइश्चर असेल तितकं ते जोपर्यंत रिलीज करत नाही तोपर्यंत त्याला मळून घ्यायचं मस्त असं. जेव्हा त्याचं मॉइश्चर बंद होईल किंवा जेव्हा आपल्याला पीठ घट्ट वाटेल, आता हे मळलं जात नाही असं वाटेल, तेव्हा तुम्ही पाणी घालू शकता. हे बघा, मी बघा पूर्ण असं पीठ ज्यामध्ये जेवढं पाणी होतं तेवढं पिठामध्ये मिक्स करून घेतलं आहे. आणि आत्ता या स्टेजला थोडं थोडं पाणी करून याचं एक व्यवस्थित असं कणिक मळून घेणार आहे. जास्त घट्टही नाही मळायचं आणि जास्त सैलही नाही मळायचं, कारण जास्त सैल मळलं तर ते आपणाला धपाटे करताना अवघड जाईल. धपाटे करते वेळेस आपणाला हवं तसं तुम्ही करून घेऊ शकता, पण जास्त घट्ट नका करू, कारण आपणाला हाताने थोपटून हे धपाटे बनवायचे आहेत. तुम्हाला जर लाटून बनवायचे असतील तर तुम्ही गव्हाचं प्रमाण जास्त ठेवा, म्हणजेच 3 वाटी हे गव्हाचं प्रमाण ठेवा आणि 1 वाटी बेसन प्रमाण ठेवा आणि अर्धा वाटी तांदळाचं पीठ असं प्रमाण तुम्ही ठेवू शकता. आणि घट्ट असं पीठ मळून त्यापासून लाटून पण बनवू शकता, पण मी धपाटे थोपटून बनवणार आहे म्हणून मी थोडंसं सैलच ठेवणार आहे. म्हणजेच आपल्या चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं पुढं असं मी पीठ ठेवणार आहे. हे बघा, मस्त असं आपलं कणिक मळून तयार झालं आहे. तर आता हे पूर्ण एकजीव झालं की याला असंच थोडा वेळ झाकून ठेवायचं, एक 5 ते 10 मिनिट, कारण आपण यामध्ये तांदळाचं पीठ घातलंय आणि ते भिजण्यासाठी याला थोडासा वेळ द्यावा लागतो, म्हणून याला एक 5 मिनिट झाकून ठेवायचं आहे. 5 मिनिट झाले की नंतर त्याचं झाकण काढलं आणि एक चमचाभर असं तेल टाकून घ्यायचं त्यावरून आणि व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घ्यायचं आपल्या हाताने, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने. तुमच्याकडे पण हा पदार्थ असाच केला जातो का हे मला कमेंट करायला विसरू नका. तर आता इथे एक कॉटनचा कपडा घेतलाय आणि ओटा पण स्वच्छ करून घेतला आहे मी. आणि हा कपडा एका पाण्यामध्ये पिळून घ्यायचा, म्हणजेच ओला करून घ्यायचा आणि त्यामध्ये जास्त पाणी ठेवायचं नाही, घट्ट पिळून घ्यायचा तो पाण्यामधून.
जेणेकरून तो फक्त ओला होईल आणि आपल्याला धपाटे करताना ते थोपटताना छान सोपं जाईल. हे बघा, अशा पद्धतीने एक गोळा करून घेतला आहे मी गोल आणि आता त्याला मस्त असं थोपटून घेतेय मी हाताच्या साहाय्याने, असं बोटाच्या मदतीने. आणि आपले मनगट जे असतं ना, तळहात जे म्हणतात आपण, त्या बाजूने पण याला असं हे बघा अशा पद्धतीने थोपटून घ्यायचं आहे चारही बाजूने. आणि पूर्ण राऊंड असा धपाटा झाला पाहिजे, आपल्या धपाटे झाले पाहिजेत, चारही बाजूने एकसारखं झालं पाहिजे, एकीकडे जाड आणि एकीकडे पातळ असं नाही झालं पाहिजे, कारण नंतर ते हातात घेतल्यानंतर आपल्याला जाणवेल की धपाटे एका बाजूला जाड झालेत आणि एका बाजूला पातळ झालेत असे. म्हणून सगळीकडे समान असं त्याला थोपटून घ्यायचं आहे, अगदी आपल्या पोळीसारखं व्हावं ते एकसारखं. आणि मध्ये आपल्या हाताला ते पीठ चिटकेल म्हणून अधूनमधून आपणाला आपला हात पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे, ओला करून घ्यायचा आहे तो हात, जेणेकरून पीठ आपल्या हाताला चिटकणार नाही. हे बघा, थोडं तरी पीठ चिटकते का माझ्या हाताला. आणि आपला धपाटा थोपटून झाला आहे आणि मी एक छोटंसं राऊंड मध्ये होल करून घेतलंय. तुम्ही पण करता का हो असं? तर मी असं होल करून घेतलं आहे, कारण त्यामध्ये तेल सोडलं ना की मस्त असा धपाटा भाजला जातो. हे बघा, अशा पद्धतीने तव्यावर टाकून घेतला, तवा मस्त तापलेला आहे आणि हळूवार असं आपला जो कॉटनचा कपडा होता तो बाजूला करून घेतला. आता याच्या चारी बाजूने तेल टाकून घ्यायचं आणि मध्यभागी जे होल केलं होतं ना आपण, त्यामध्ये पण हा हे थोडंसं तेल टाकून घ्यायचं, म्हणजे धपाटा मस्त असा कुरकुरीत आणि खुसखुशीत भाजेल चारही बाजूने आणि मध्ये पण. हा बघा किती छान असा निघाला आहे आपला पराठा किंवा धपाटे, मस्त दिसतोय ना, मस्त. आणखीन चारी बाजूने तेल टाकले पलटल्यानंतर आणि अशा पद्धतीने दोन्ही बाजूने मी धपाटे भाजून घेत आहे. तुम्हाला कुठला पदार्थ आवडतो किंवा तुम्हाला कुठला पदार्थ आवडत असेल तर तो मला कमेंट करून नक्की सांगा. मी तो पदार्थ बनवण्याचा प्रयत्न नक्की करेन. तर आपला एक धपाटा करून रेडी झालाय आणि आता आपण दुसरा करणार आहोत तसा त्याच पद्धतीने. हा बघा, तो पण मी तव्यावर टाकून घेतला आहे आणि त्याला पण मस्त असं तेल टाकून चारी बाजूने भाजून घ्यायचं आहे आपणाला.
हे बघा अशा पद्धतीने. आहा हा, याचा वासच घेऊन इतकं मस्त वाटतंय ना की आत्ताच खायला बसायचं, पण केल्याशिवाय खायला कसं मिळणार, म्हणून आधी धपाटे पूर्ण करून घेत आहे मी. हे बघा माझे धपाटे करून घेतले आहेत मी आता संपूर्ण. चला तर आता आपण सर्व करूया. हे इथे मी सर्व करून घेत आहे धपाटे. मस्त दिसतायत ना, अगदी बघून तोंडाला पाणी सुटलंय. आहा, एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत पण झालेत. काय सांगू, मस्त लागतात. तांदळाच्या पिठामुळे कुरकुरीतपणा आलाय आणि खुसखुशीतपणा पण आलाय आणि मऊसूत असे झाले आहेत आपले धपाटे. तर बघा किती मस्त दिसत आहेत. तर अशाच चटपटीत रेसिपीजसाठी कुक विथ कुसुमला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.